श्री विठ्ठल तुकोबाराय.
थांबा. नमस्कार, आपण अ, pragatbharat अ, चॅनलमधनं बोलणार आहोत.
नमस्कार.
आज आपण टाळगाव Chikhali, श्री क्षेत्र टाळगाव Chikhali, पिंपरी चिंचवड शहरामधील असलेल्या या टाळगाव Chikhali येथील विठ्ठल मन अ, रुक्मिणी विठ्ठल मंदिर येथे आलेलो आहे की जे अ, इथे अ, टाळ मंदिर म्हणून ओळखले जातं.
टाळ मंदिर.
तर ह्या टाळ मंदिरामध्ये जे टाळ टाळगाव Chikhali प्रसारक दि दिंडी ट्रस्ट आहे, तर ह्या ट्रस्टच्या वतीने काही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमासंदर्भात आपल्याशी अ, ट्रस्टचे अध्यक्ष रोहिदास मोरे हे बोलणार आहे. नमस्कार.
नमस्कार. श्री विठ्ठल तुकोबाराय. श्री क्षेत्र टाळगाव चिखलीमध्ये श्री मल्हारपंत कुलकर्णी यांनी यांना टाळाचा प्रसाद मिळालेला आहे तुकोबारायांच्याकडनं. ह्या गोष्टीला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आता दोन हजार पंचवीस साली जे तुकोबारायचा पालखी सोहळा पंढरपूरला जातो आणि परतीचा प्रवास चालू होतो, त्या परतीच्या प्रवासामध्ये आत्ता ह्या वर्षी एकादशीला तुकोबारायांची पालखी इथं टाळ मंदिरामध्ये येणार आहे. टाळ मंदिरामध्ये टाळगाव प्रसाद दिंडीच्या वतीनं आणि टाळगाव चिखलीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं भव्य असं स्वागत केलं जाणार आहे. त्याबद्दल आमची ग्रामस्थांची आणि आमच्या विश्वस्त मंडळाची या ठिकाणी बैठक झाली. स्वागत कसं करायचं तुकोबारायांच्या पालखीचं, पादुकांचं, त्याबद्दल ग्रामस्थांचं भर भरपूर या ठिकाणी चर्चा झाली. चर्चेतून रूपरेषा आखली गेली आणि त्या रूपरेषेप्रमाणे कार्यक्रम हा नियोजित होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात टाळ मंदिरामधनं आमची दिंडी निघेल. गणपती मंदिरापते तिथं कमान आहे, एका बाजूला ज्ञानोबाराय आहे, एका बाजूला तुकोबाराय आहे आणि मध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. त्या कमानीतनं आत आल्यानंतर पालखी आम्ही टाळ मंदिरामध्ये भजनाने टाळ मंदिरामध्ये आणणार आहे. टाळ मंदिरात आल्यानंतर श्री मल्हार पंथांना जे टाळ मिळाले ते टाळ आणि तुकोबारायांच्या ज्या पादुका आहे त्या पादुकाचं इथं या ठिकाणी अभिषेक होईल अभिषेक होईल. पिंपळाच्या झाडाखाली श्री संत मल्हारपंत कुलकर्णी भजन करीत होते आणि ते भजन करीत असताना तुकोबाराय ज्यावेळेला वैकुंठ गमनाला गेले त्यावेळेला तिथं भजन करीत असताना तो टाळाचा प्रसाद त्यांना मिळालेला आहे. त्या काळी तीनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी त्यावेळेचे कोण टाळकरी सगळे त्या ठिकाणी जमा झाले आणि मल्हारपंत आणि ते टाळ घेऊन टाळ मंदिरामध्ये भजन करीत आले. तेव्हापासून इथं टाळ आहे आणि त्या टाळाला स्मरून टाळगावातील सर्व त्यावेळचे ज्येष्ठ मंडळींनी इथं टाळ मंदिर उभं केलेलं आहे. म्हणून टाळाच्या नावाने मंदिर आणि हे चिखलीमध्ये प्रसिद्ध आहे. ह्या भागामध्ये या जिल्ह्यामध्ये अनेक चिखली आहेत, पण टाळगाव चिखली त्या मल्हारपंत कुलकर्णीच्या टाळामुळं प्रसिद्ध आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्या टाळगाव ग्रामस्थांनी टाळगाव प्रसिद्ध दिंडी निर्माण केली आणि ह्या दिंडीची सेवा आम्ही तुकोबारायांच्या रथाच्या मागं अडोतीस क्रमांकाला चालतो आणि दरवर्षी पंढरीची वारी करतो. ह्या गोष्टीला आतापर्यंत एक्केचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. येत्या येत्या एकादशीला तुकोबारायांची पालखी चिखलीमध्ये येणार आहे. एकादशीला सोमवारी सोमवारी या ठिकाणी येणार आहे.
किती वाजता येणार आहे काय?
ही इथं बरोबर अकरा वाजता येणार आहे. अकरा वाजता आल्यानंतर पालखीचं स्वागत केले जाईल. पादुकाची जी पालखी आहे ती घेऊन ग्रामस्थ बरोबर टाळ मंदिरात येणार आहे आणि अकरा वाजता इथं आल्यानंतर इथं टाळाचा आणि तुकोबारायांच्या पादुकांचा अभिषेक होईल. तर देहू देवस्थानचे जे अध्यक्ष आहेत, जे विश्वस्त आहेत, माणिक महाराज मोरे यांचे बंधू, त्यांच्याबरोबर आमची चर्चा झालेली आहे आणि त्यामुळेच या वर्षी त्यांनी आम्ही आळंदीहून चिखलीला येतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आमची चर्चा पिराच्या कुरोलीवर दिंडी सोहळा चालू होता, पिराच्या कुरोलीवर ते आमच्याकडं भोजनासाठी आले होते. त्या भोजना भोजन झाल्यानंतर त्यांच्या दिंडीच्या वतीने सन्मान केला गेला. सन्मान झाल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आपलं ह्या वर्षी दिंडी सोहळा आळंदीकडनं यायचा आहे, तो आपल्या टाळ मंदिरामध्ये येईल असं मी तुम्हाला आश्वासन देतो. त्या प्र त्या पद्धतीने विश्वस्त मंडळांनी आमची मागणी मान्य केली आणि ह्या वर्षी टाळ मंदिरामध्ये पालखी तुकोबारायांच्या पादुका घेऊन येत आहे.
बरं होईल. आणि आपल्या जो टाळगाव चिखलीला शासनाने जिल्हा पुणे जिल्हा अधिकाऱ्यांनी पण क्षेत्र श्री क्षेत्राचा दर्जा दिलेला आहे, तर त्याबाबत काही त्यांची काय मदत आपल्याला होती का?
क दर्जा दिलेला आहे. हां, बरोबर. हां,
का नुसताच ना दर्जा देऊन आर्थिक मदत काय त्यांच्याकडनं होती का? काय तुम्ही मागणी केली का?
अजून आम्ही त्यांच्याकडे आर्थिक मागणी केलेली नाही, पण करणार आहोत. परंतु मागणी करण्याऐवजी आम्ही ह्या ठिकाणी संत मल्हारपंताचे जे टाळ आहे त्या टाळाला अनुसरून इथले काही नित्यनियम आम्ही चालू केलेले आणि ते नित्यनियम चालवल्यानंतर शासनाचे लोक इथं मुलाखतीला येतात. इथं मुलाखत घेताना त्यांचा पहिला नियम काय आहे तर अखंड विणापार इथं चालू झाला पाहिजे. देहूमध्ये अखंड विणापार आहे, आळंदीमध्ये अखंड विणापार आहे, शेजारी डुडुळगाव आहे तिथं अखंड विणापार आहे. हा अखंड विणापार टाळ मंदिरामध्ये चालू झाला पाहिजे. ग्रामस्थांची त्याबद्दल मदत होणार आहे आणि ग्रा ग्रामस्थांच्या मीटिंगमध्ये मी ही घोषणा केलेली आहे, येणाऱ्या अक्षय तृतीयेला अखंड विणापार या ठिकाणी चालू होणार आहे.
श्री टाळगाव अ, चिखलीचं एक भाग्य आहे. pragatbharat न्यूजशी बोलल्याबद्दल ट्रस्टचे रोहिदास मोरे यांचं मी आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद.